नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचा कट्टा आणि आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती आपलं मनपूर्वक असं स्वागत. सध्या मुंबईमध्ये काय घडतंय? संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्टला आझाद मैदानावरती आरक्षणासाठी बसलेले होते. सोबत आलेले करोडो बांधव होता. पण आता काल कोर्टानं आदेश दिलेले आहेत की मुंबईमधले रस्ते मोकळे करा आणि तिथं परवानगी सुद्धा दिलेली नव्हती. परवानगी दिली होती फक्त एक दिवसाची आणि ती 5000 लोकांसाठी. मात्र सोबत आले होते करोडो लाखो लोक, लाखो करोडो लोक आलेले होते. आणि आता कोर्टानं काल आदेश दिले होते की मुंबईमधले सगळे रस्ते मोकळे करा. आणि आता परत एकदा कोर्टानं आजच्या दुपारी काय आदेश दिलेले आहेत की दुपारी 3 पर्यंत सगळं सुरळीत करा, दक्षिण मुंबई रिकामी करा, हे कोर्टाने आदेश दिलेले आहेत. अन्यथा आम्ही स्वतः रस्त्यावर जाऊन परिस्थितीचा आढावा घेऊ, असंही कोर्टानं म्हटलेलं आहे. कोर्टाचा अवमान केल्यास कारवाई करू, असंही कोर्टानं म्हणलेलं आहे. आणि स्थानिकांना शांततेत राहू द्या, लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, ते घराबाहेर पडू शकत नाहीत, असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांची भूमिका ठाम आहे, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. आणि मनोज जरांगे पाटील यांचीच नाही तर सोबत आलेल्या लाखो करोडो समर्थकांची भूमिका ठाम आहे की जोपर्यंत ओबीसीमधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आता यावरती तुम्हाला काय वाटतं कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.